जीवनात काही नाती अनेक असतात, पण ती जपणारी लोकं फार कमीच असतात. काही नाती रक्ताची तर काही हृदयाची असतात. काही नाती जन्मोजन्मीची तर काही क्षणापुरतीच असतात. अश्रू सांगतात दुःख किती आहे, संस्कार सांगतात कुटुंब कसं आहे, गर्व सांगतो पैसा किती आहे, तुमची भाषा सांगते माणूस कसा आहे. वादावरून समजतं ज्ञान किती आहे, ठोकर सांगते ध्यान किती आहे आणि वेळ सांगते नातं कसं आहे. काय माहिती कोणता क्षण शेवटचा असेल, कोणता श्वास अखेरचा असेल. आयुष्य कोणत्याही क्षणी वळण घेतं. आज जी माणसं आपल्या शेजारी आहेत उद्या तीच फक्त आठवणीत उरतात. उद्या बोलू, नंतर बोलू, वेळ मिळाला की सांगू, या वाक्यांच्या मागे खूप गोष्टी राहून जातात. पण वेळ सगळ्यांची वाट बघत नाही. शेवटचं काय असेल हे कधीच ठरत नाही. म्हणून आज आहे तो क्षण जगून घ्या. मनातलं बोलून टाका, क्षमा करा, माफी मागा, प्रेम करा. कारण जगणं आणि आयुष्य याची गॅरंटी कोणीच नाही देऊ शकत. आवडत्या गोष्टीच्या व्यक्ती मनाला लागल्या की माणूस नक्कीच आपोआप शांत होतो. ना कुणाशी बोलू वाटतं, ना कशात मन लागतं. फक्त एकांत आपला वाटायला लागतो. तुला माहिती आहे का, मी तुझ्या दिसण्यावर प्रेम नाही केलं. मला आवडला तो तुझा स्वभाव, जो की लाखात एक आहे. तुझी इतकी सवय लागली आहे ना, बोलणं झाल्यावर मन भरत नाही आणि नाही झाल्यावर मन लागत नाही. प्रेमाला नजर कोणाची लागली, माझी राणी अशी का वागली, कसा राहतोय तिच्याशिवाय विचार पण नाही. एकेकाळी ती रात्र रात्र माझ्यासाठी जागली. ज्या स्त्रीचं मनापासून प्रेम असतं ना, तीच भांडण करून हक्क गाजवत असते आणि गप्प राहून नाराज होते. आणि ही एकच गोष्ट समजायला काही पुरुष अख्खं आयुष्य घालवतात. आयुष्य हे खेळणं झालंय. काही जण सात फेऱ्या मारून खेळतात तर काही प्रेमाच्या नावाखाली. शब्द देतो तुला, जीवापाड जपेन मी, पण माझा जीव जाईल असं कधी वागू नकोस. परिस्थिती पाहून वाटतंय ती भेटणार नाही मला, पण मन म्हणतंय अजून थोडी वाट बघ. नातं तुटल्यावर जी लोकं लगेच दुसऱ्यांसोबत संबंध ठेवतात ती आपल्यासोबत असतानाही कधीच आपली झालेली नसतात. तुझ्यावरचं प्रेम संपेल असं कुठलाही दिवस नाही. तुझ्यावरचं प्रेम संपेल असे कोणतेही क्षण नाहीत आणि तुझे स्वप्न न पाहता राहीन अशी कोणतीही रात्र नाही.
आठवण आली की तुझे फोटो बघत बसतो. मन तर भरत नाही, पण डोळे मात्र भरून येतात. आयुष्यात एकच व्यक्ती अशी ठेवा की जिच्यापासून ना कधी मन भरलं पाहिजे, ना कधी संवाद संपला पाहिजे. एखाद्याच्या आयुष्यातून निघून जायचं असेल ना, तर न येण्यासाठीच जायचं. हे उगाच मधून मधून यायची काय गरज असते? तू जर काही बोलला नाहीस तर तुझ्या मनातलं मला कसं कळणार? आपण असंच जर वागत राहिलो तर आपलं नातं कसं टिकणार? तू जर विरुद्ध दिशेनं चाललास तर आपण एकरूप कसे होणार? खूप काही सांगायचं होतं तुला, पण हिंमत कधी झालीच नाही. आयुष्यात एकदा भेटायचं होतं तुला. तू नसशील माझ्या एवढा वेडा, आयुष्यभर माझ्या लक्षात राहील रे चेहरा तुझा. तुला आठवत नसेल, मी पण तुझी दररोज आठवण काढते मी. काढलं कुणी प्रेमाचं नाव तर तुझं नाव असेल माझ्या मनात. माफ कर मला, ओठावर मी आणू शकत नाही. माहिती आहे मी तुझी राधा आहे, चुकून मी मीरा बनली.